रामकृष्ण हरे. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
टाळ वाजतो वाजतो खणखण, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खणखण, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. सासू सासरे एकात, मृदुंग घेतला हातात. सासू सासरे एकात, मृदुंग घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खणखण, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. जाऊ भासरा एकात, वीणा घेतला हातात. जाऊ भासरा एकात, वीणा घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खणखण, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. दीर नणंद एकात, टाळ घेतला हातात. दीर नणंद एकात, टाळ घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खणखण, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. तुकडोजी अडकोजी एकात, ग्रामगीता हातात. तुकडोजी अडकोजी एकात, ग्रामगीता हातात. टाळ वाजतो वाजतो खणखण, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खणखण, टाळ वाजतो वाजतो खणखण या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.